हॉर्न वाजवण्याच्या कारणावरून दोन गटात दगडफेक झाल्याची घटना सोलापुरात घडली आहे आणि दगडफेक होतानाचे हे व्हिडिओ पुढारी न्यूजच्या हाती आलेत. घोंगडे वस्तीमध्ये जोरात हॉर्न वाजवण्याच्या कारणावरून दोन गटात तुफान दगडफेक झाली. नगरसेवकाच्या मुलासह 7 जण याच्यात जखमी झालेले आहेत. 29 जणांविरुद्ध जोडभावी पेठ पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालाय. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी अनिकेत गायकवाड आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. अनिकेत, ही जी दगडफेक करणारी माणसं आहेत त्यांच्यावर आता पोलिसांनी काही कारवाई केलेली आहे का? या भागात सध्या काय वातावरण आहे?
नक्कीच आपण जर बघितलं गेलं तर सोलापुरात गाडीचे हॉर्न वाजवल्याप्रकरणी मोठं भांडण जे आहे ते घोंगडी वस्ती परिसरामध्ये झालं होतं आणि यामध्ये जे आहे आतापर्यंत 29 जणांविरोधात जोडभावी पोलीस ठाण्यामध्ये जे आहे ते गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. खरं तर घोंगडे वस्ती परिसरामध्ये जे आहे ते हॉर्न वाजवल्या कारणावरून मोठी अशी दगडफेक जी आहे ती झाली होती आणि यामध्ये जे आहे ते माजी नगरसेवक यांच्या मुला जे बिपिन पाटील आहेत यांच्यासह 7 जण जे आहेत ते मोठ्या स्वरूपात जे आहे ते गंभीर जखमी झाले होते आणि यांना जे आहे ते सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं होतं. मात्र असं असताना पोलिसांनी जे आहे ते दोन्ही गटातील आतापर्यंत 29 जणांविरोधात जे आहे ते गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि खरं तर आपण बघितलं गेलं तर मोठ्या स्वरूपाचं जे आहे ते 250 ते 300 जणांचा मॉब जो आहे तो या घोंगडे वस्ती परिसरामध्ये जमला होता आणि याचं रूपांतर जे आहे ते मोठ्या दगडफेकीमध्ये झालं होतं. मात्र वेळेप्रसंगी पोलिसांनी जे आहे ते आतापर्यंत 29 जणांच्या विरोधात जे आहे ते गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
जी अगदी, त्याच्यामुळे काय नेमकी आणखी कारवाई होते हे बघणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद अनिकेत सगळ्या माहितीसाठी.